नमस्कार, आपण पाहतात RAJHIRA live news channel. किनवट येथे भव्य आदिवासी आरक्षण बचाव मोर्चा. किनवट जिल्हा नांदेड येथे आदिवासी आरक्षण कायम ठेवण्यासाठी भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. एस टी आरक्षण अबाधित राहण्यासाठी विविध कानाकोपऱ्यातील सकल आदिवासी समाज किनवट येथे जातीने उपस्थित झाला होता. एस टी आरक्षणाला धक्का न लावता इतर कोणालाही आरक्षण द्या, परंतु एस टी प्रवर्गात इतर कोणत्याही समाजाचा समावेश करू नये. यावेळी किनवटचे आमदार भीमरावजी केराम साहेब यांच्यासोबत असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. काही तरुण व तरुणी यांनी आपल्या पारंपरिक आदिवासी संस्कृतीनुसार नृत्य सादर केले. कधी नव्हे तो समाज हा किनवट नगरीत हजारोंच्या संख्येने उपस्थित होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व बिरसा मुंडा यांच्या प्रतिमे डोक्यावर घेऊन जयघोष करीत त्यांनी आपला मोर्चा गोंडराजे मैदानजवळ येथे नेला. पाहूया त्यांच्या प्रतिक्रिया.
हा महामोर्चा प्रतिनिधी स्वरूपाचा सरकारला मला विनंती करून सांगायचं आहे, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधानामध्ये आम्हाला हक्क आणि अधिकार तीनशे बेचाळीसव्या कलमाच्या पाचव्या सूचीच्या अंतर्भूत केलेला आहे, त्याच्यामध्ये धुराने कुठल्या गुन्ह्याचा संबंध नसताना, कारण नसताना आमच्या भोळ्या भाबळ्या आदिवासी लोकांना ब्रिटिश सरकारवर दबाव आणून त्या ठिकाणी अनेक वर्षापासून अशा पद्धतीचा या आदिवासी समाजावर प्रयत्न करतायत.
या ठिकाणी पोलीस विनंती आहे की कृपा करून आपण एक जण या बाजूला उभं राहावा, म्हणजे विनाकारण स्टेजवर गर्दी होणार नाही आणि होणार जाणार काही होणार नाही. याकरता एक जण उभं राहावं, कारण वर खाली तेवढे मान्यवर मंडळी चालेल. कारण हा या हाता हाता मागे सोडू नका. पोलीस विनंती आहे की ठेवू विचारासोबत
या गोष्टी बरोबर नाही.
बंडू थोडंसं संयमानं घ्या.
अनेक वेळा तसा त्यांनी प्रयत्न केला आणि सरकारने एक पाठपुरावा जरी केला असला ते केंद्र सरकारने त्यांना नाकारलेला आहे. त्याच्यामुळं सरकारमधून आदिवासींवर कुठल्याही प्रकारचा अन्याय होऊ नये हेच फक्त आठवण देण्यासाठी म्हणून हा प्राथमिक स्वरूपाचा.
गेले पंधरा दिवसांपासून या विराट मोर्चाचं आयोजन नियोजन आपण करतो आहोत.
आरक्षणामध्ये, मूळ आदिवासीच्या आरक्षणामध्ये कोणत्याही बोगस घुसखोरी होऊ नये. त्या पाण्या पावसामध्ये हा आदिवासी समाज मोठ्या संख्येने इथं उपस्थित झालेला आहे. हा आदिवासी समाज दऱ्या खोऱ्यात डोंगरामध्ये राहणारा आहे. तरीही बंजारा समाज म्हणतो की हैदराबाद गॅजेट लागू करा. हैदराबाद गॅजेट जे होतं ते निजामाचं होते, पण आता या देशामध्ये निजामाचं राज्य नसून भारतीय राज्यघटनेचं भारतीय राज्यघटनेनुसार हा देश चालतो, संविधानानुसार चालतो. आणि या ज्या दिवशी या देशाचं संविधान लागू झालं त्या दिवशीपासून भारत हैदराबाद गॅजेट रद्द झालेला आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी केलेला आहे. आणि या आदिवासीचा मूळ आदिवासीमध्ये कोणत्याही जातीचा समावेश करू नये ही माझी सरकारला विनंती आहे. आणि आदिवासी समाजाने आज जसा मोठ्या प्रमाणामध्ये रॅली निघाले, मोठ्या प्रमाणामध्ये मोर्चा निघालेला आहे, असाच आम्ही आदिवासीमध्ये जर कोणी घुसण्याचा प्रयत्न केला तर आम्ही आणि याच्यापेक्षा आम्ही मोठ्या संख्येने एकत्र येऊ.
पुन्हा पण राहील. आदिवाशांवर जर का अन्याय जर होत, अन्याय तर नाही, पण आरक्षणाच्या बाबतीत आम्ही असं उभं राहतो. सर्व एका डबल कुठं जर मोर्चे झाले तर आपण.
तसा सातबारा तयार करून ठेवलेला आहे.
एवढ्या संख्येने उपस्थित राहतो.
अरे ह्याची काय पद्धत आहे? आम्ही कोणावर टीका टिप्पणी करण्यासाठी हे मोर्चा काढलेला नाही.
ऐकून घे ना जराशी.
ज्या बाबासाहेबांनी आम्हाला एवढं मोठं संरक्षण या ठिकाणी दिलेलं आहे त्याचं संवर्धन करण्यासाठी जोपर्यंत आमचं सर्व बाजूने या मुख्य प्रवाहात येण्या इतपत आमची जोपर्यंत होत नाही तोपर्यंत याचा आम्ही सर्व हक्काचा अबाधित राहण्यासाठी म्हणून हा आंदोलन आम्ही सातत्याने या ठिकाणी ठेवणार आहे.
साहेब समोर हो. इकडे ये, समोर ये, समोर ये साहेब, समोरच हो. स्टेजला भिडू.
सरकार कोणाचा म्हणून पण भावांनो या ठिकाणी तुम्हाला निश्चित सांगतो, सरकार म्हणून या राज्यामध्ये जी काय बावीस चोवीस आपले आमदार आहेत, चार खासदार आहेत, त्यांची स्वतंत्र भारतीय संविधानाने राज्य स्तरावर एक सल्लागार परिषद त्या ठिकाणी दादा दिलेली आहे. सल्लागार परिषदेचा निर्णय झाल्याशिवाय चोट्टे हो तुम्हाला कोणाला इथे येता येत नाही. याचं जर भान असायला पाहिजे. एवढं जर पाहिलं तज्ञ स्वतःला समजून घेता, जोपर्यंत सल्लागार परिषदेचे मध्ये निर्णय झाल्याशिवाय इथून जेव्हा केंद्राकडे जाईल, केंद्र त्या ठिकाणी ठरवेल, तिथली अनुसूचित जमात केंद्रातला असणारा आयोग असेल, आयोगाच्या नंतर राज्यपालाकडे जाईल, राज्यपालाच्या नंतर हे सगळं करेल. राज्याच्या हातात काय बाबांचे आहे का तुम्हाला द्यायचं? काय काळ कुठले या ठिकाणी आरक्षण मागून लोकांना धमक्या द्या सुटले. घटनाकाराला तुम्ही या ठिकाणी कमी लेखताय. भारतीय संविधान निर्माण होण्याच्या अगोदरचा असणारा तुमचा जो गॅजेट आहे अठराशे एक्क्याऐंशी असेल, एकोणीसशे दोन असेल किंवा एकतीस असेल, हे का बाबासाहेबांना काय गॅजेट काय माहित नव्हतं त्या काळामध्ये? बाबासाहेब काय येडे होते? बाबासाहेबांना समजत नव्हतं या लोकांना कुठल्याला आरक्षण दिलं पाहिजे. मानव शास्त्र लेखाच्या दृष्टिकोनातून देशामधल्या ज्या काय परिस्थितीमध्ये सातशे बावीस जमाती या ठिकाणी निर्माण केलेल्या आहेत, त्यापैकी महाराष्ट्रातल्या असणारे सत्तेचाळीस जाती त्यांची केशभूषा, वेशभूषा, राहणीमान, त्यांच्या देव मांडण्याच्या पद्धती आणि संपूर्ण त्याचं असणारं विवरण त्या ठिकाणी दिलेलं आहे. याचं भान बाबासाहेबांना माहित नाही. बाबासाहेबांचा अवमान करताय, बाबासाहेबांचा आधार घेऊन या ठिकाणी मूळ आदिवासीवर अन्याय करताय. हे कदापि या ठिकाणचा मूळ आदिवासी सहन करणार नाही भावांनो. हे आपण निसून या मोर्चाच्या माध्यमातून याला सांगतो. आणि मग सरकारला माझी विनंती आहे, आज ही आमची असणारी आंधी आहे छोटीशी लहान, हे लहान असणारा आपली छोटासा प्रयोग या ठिकाणी होते आहे. उद्या जर खऱ्या अर्थानं जर अशाच पद्धतीने प्रत्येक वेळेस प्रत्येक वेळेस आमच्या आरक्षणाच्या माध्यमातून आम्हाला डंक मारण्याचा प्रयत्न जर केला तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये इस्कूल लावल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही.
परिणामाची चिंता आम्ही या ठिकाणी करणार नाही.
फेब्रुवारी तेरा या किनवट माहूरचे विकास पुरुष अतिशय या मतदारसंघाचा चेहरा मोहरा त्यांनी बदललेला विकासाच्या माध्यमातून ठेवले आहेत, ज्याने भारत मातेच्या रक्षणासाठी आपलं जीवाचं बलिदान दिलं, भारत मातेच्या स्वातंत्र्यासाठी घरात तुळशीपत्र ठेवून धगधगत्या या यज्ञकुंडामध्ये आपली आहुती दिली, त्या सर्व क्रांतिकारकांच्या प्रतिमेचं, समाजसुधारकांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी आपल्या समोर झालेलं आहे. कारण थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पाहतरा, आपण त्यांच्या समान व्हावे हा सात्पर्य बोध खरा. त्या सर्व क्रांतिकारकांचा वारसा, विजयांचा वारसा आपण घेऊन वाटचाल करत आहोत, यात काही शंका नाही. या ठिकाणी मान्यवरांचे आपल्याला मार्गदर्शन होणार आहे. आपल्या हा जो विराट मोर्चा आहे.